नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल कोळी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mahesh Agro सेंटरमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत आपल्या शेतामध्ये एकाच वेळी रोटर आणि bed आपण कसे पाडू शकतो. हा जुगाडू मशीन एका शेतकऱ्याने बनवलेला आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केळीची लागवड करण्यात येते. केळीची लागवड करण्यासाठी आपल्याला नांगरटी, कोळवणी, रोटर व त्यानंतर आपण सरी किंवा bed पाडून केळीची लागवड करतो. पण आता आपण एकाच वेळेला म्हणजे रोटर आणि सरी किंवा bed पाडणे हे एकाच वेळेला आपण ह्या मशीनच्या साहाय्याने आपल्याला करता येते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे समोर रोटर चालू आहे आणि त्याच्या मागे आपण दोन फाळ बसवून bed maker तयार केलेला आहे. केळी लागवडीसाठी bed तयार करत असताना आपण बेडची उंची आणि रुंदी आपल्याला आवश्यकतेनुसार आपण कमी जास्त ठेवू शकतो, कमी किंवा जास्त ठेवू शकतो. जर bed आपल्याला जाडा ठेवायचा झाल्यास आपण कापणीला लंबी सोडून किंवा आखूड सोडून कमी जास्त जाडी रुंदी आपण ठेवू शकतो. त्याचबरोबर आपण जे फाड बसवलेले आहे त्या फाडाला 4.5 फूट, 5 फूट किंवा 5.5 फूट ॲडजस्ट करण्यासाठी आपण त्याला 6-6 इंचावर, 3-3 इंचावर होल करून घेतले आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या आवश्यकतेनुसार आपण ते सरी किंवा बेडमधील दोन अंतर हे कमी किंवा जास्त करण्यास आपल्याला सवलत मिळेल. तुम्हाला जर हे मशीन बनवायचं झालं असल्यास कशा प्रकारे बनवता येईल ते आता आपण पाहूया. चला तर मग, तुम्हाला जर बनवायचं झालं असल्यास सोपा आणि साधा हा जुगाड बनवलेला आहे. आपण पाहू शकता, आपण रोटरच्या जे मेन बॉडी आहे त्याच्यावरती आपण फ्रेम बनवून घेतली आहे आणि फ्रेमच्या दोघी बाजूला ॲडजस्टेबल होऊ शकतं असे दोन फाळ बसवले आहे आणि फाळांच्या सेंटरमध्ये एक छोटा फाळ बसवला आहे.
कशासाठी असतो हा वाला? हा, असा या.
लहान फाळचा वापर आपण बेडच्या मधोमध नळी टाकण्यासाठी, त्याचबरोबर बेडच्या सेंटरमध्ये केळीचे रोपं एका सरळ रेषेमध्ये लागवड करण्यासाठी त्याचा फायदा होत असतो. हा जुगाड आपण केळी, टोमॅटो, मिरची, वांगी तसे भाजीपाल्यामध्ये ऊस लागवडीसाठी इतर पिकांसाठी आपण याचा वापर योग्य तऱ्हेने करता येऊ शकतो. हा जुगाड तुम्हाला कसा वाटला हा आम्हाला नक्की कळवा.